नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या 24 तारखेला म्हणजेच गुरुवारी दीप अमावस्या आलेली आहे आणि योगायोग म्हणजे या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. त्यामुळे या दिवसाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या पवित्र दिवशी जर आपण घरामध्ये एक दिवा लावला आणि मंत्र म्हटला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरामध्ये शांतता येईल. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये स्थिर होईल. येत्या गुरुवारी म्हणजेच 24 तारखेला दीप अमावस्या आलेली आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या येत असते. या दिवशी आपण आपल्या घरातील जे काही दिवे असतील ते आपण घासून पुसून घेतो आणि संध्याकाळी दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. यालाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. या दीप अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र आहे. गुरुपुष्यामृत आणि दीपपूजन हे दोन योग एकत्र येणे म्हणजे परमशक्तीचे आगमनच आहे. या पवित्र दिवशी शुद्ध मनाने, पवित्र मनाने, शांततेत आपण एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होईल आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येईल. ही अमावस्या म्हणजे अंधाराला नाही तर आत्मिक प्रकाशाला उत्तेजन देणारी अमावस्या आहे. तुम्ही संध्याकाळी हा दिवा लावताना मनामध्ये एक संकल्प ठेवा, माझ्या मनामध्ये, माझ्या घरामध्ये सकारात्मकता आणि समृद्धी येऊ दे. तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये किंवा तुम्ही ईशान्य दिशेला म्हणजेच तुम्ही उत्तर दिशेला हा दिवा लावायचा आहे. उत्तर दिशा म्हणजे लक्ष्मीच्या आगमनाची दिशा आहे. आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता आणि आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. तर हा मंत्रजप असा आहे की ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः, ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. हा मंत्रजप आपल्याला पूर्ण शांततेत आणि पूर्ण श्रद्धेने हा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. डोळे बंद करून माता लक्ष्मीसमोर बसून आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. देवीसमोर बसून शांत मनाने आपल्याला देवीचे स्मरण करायचे आहे आणि आपल्याला हा मंत्रजप म्हणायचा आहे. तुम्ही जेवढ्या शांततेत, जेवढ्या शांत मनाने, पवित्र मनाने हा मंत्रजप कराल तेवढ्या लवकर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्या घरामध्ये तिचे आगमन होईल आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील. त्यामुळे दीप अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि या दिवशी एक दिवा लावून आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. तर अशा प्रकारे दीप अमावस्येच्या या पवित्र दिवशी हा मंत्रजप करायला विसरू नका.